Balasaheb Thackeray यांच्या जन्मशताब्दीनिमित्त मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एक सूचक पोस्ट केली आहे. राजकारणात लवचिक भूमिका घेण्याचे राज ठाकरे यांनी संकेत दिले आहेत. राजकारणात कधीतरी बाळासाहेबांना पण लवचिक भूमिका घ्यावी लागली असं विधान राज ठाकरे यांनी केलंय. आरपार बदललेल्या राजकारणात कधीतरी थोडी लवचिक भूमिका घेतली तरी ती माझ्या व्यक्तिगत फायद्यासाठी किंवा स्वार्थासाठी कधीही नसेल असं देखील या पोस्टमध्ये राज ठाकरे यांनी म्हटलंय. राज ठाकरे यांची आज बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त केलेली सूचक पोस्ट, त्यांनी नेमकी काय पोस्ट केले ते आपण पाहूयात. राजकारणात कधीतरी बाळासाहेबांना पण लवचिक भूमिका घ्यावी लागली म्हणून त्यांचं मराठी माणसावरचं प्रेम तसूभरही कमी झालं नाही. सध्याच्या राजकारणासंदर्भात राज ठाकरे यांची सूचक पोस्ट आपण पाहतोय. उलट ते अधिकच दृढ होत गेलं, हेच संस्कार आमच्यावर देखील आहेत. मी एक शब्द आज पुन्हा देतो की आरपार बदललेल्या राजकारणात कधीतरी थोडी लवचिक भूमिका घेतली. राज ठाकरे यांची ही आपण पोस्ट पाहतोय, त्यांनी फेसबुकवर पोस्ट केली आहे. तरी ती लवचिक भूमिका माझ्या व्यक्तिगत फायद्यासाठी किंवा स्वार्थासाठी कधीही नसेल अशी सूचक पोस्ट राज ठाकरे यांनी केली आहे. श्रेयस सावंत लाईव्ह आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. श्रेयस, नेमकं राज ठाकरे यांना काय सूचित करायचंय? आज बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मशताब्दी जयंती आहे, त्यांची आजपासून जन्मशताब्दी वर्षाला सुरुवात होते आणि आजच्याच दिवसाची संधी साधून राज ठाकरे यांनी एक अतिशय सूचक पोस्ट केली की राजकारणात लवचिक भूमिका घेण्याचे त्यांनी संकेत दिलेत.
खऱ्या अर्थानं आपण बघू शकतो तर तब्बल 20 वर्षानंतर सामनामध्ये माझा काका हा खरं तर आर्टिकल छापून आला, ज्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सगळ्या आठवणींना उजाळा दिला. पण त्याच्यानंतर जो पोस्ट होता ते सगळ्यात आता महत्त्वाचं आहे. कस्तुरी, आपण पाहिलं गेलं तर कल्याण डोंबिवलीमध्ये जे काही गोष्ट घडली, अनेक लोक म्हणतायत की आताच्या ह्याच्यात या युतीचा धर्म पाळला का? पण या सगळ्या निमित्तानं आज मनसे अध्यक्षांनी थेट आपल्या पोस्टमधून लिहिलेलं आहे की काय राजकारणात अनेक लोकांना लवचिक भूमिका घ्यावी लागली, ती बाळासाहेबांनी सुद्धा घेतली, मात्र त्या लवचिक भूमिकेमुळे मराठी माणसावरचं प्रेम, मराठी भाषेवरचं प्रेम तसूभरी कमी झालं नाही आणि तेच मी केलेलं आहे असं वक्तव्य, असं करायला पोस्ट ही थेट मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या या सगळ्या वादावर शेवटी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी वक्तव्य केलंय की लवचिक हा शब्द आपण जर लक्षात घेतला तर कुठे ना कुठे ह्या सगळ्या लवचिक भूमिका हे राजकारणासाठी नाही किंवा माझ्या फायद्यासाठी नाही, तर मराठी माणसासाठी आणि मराठी माणसासाठी मी घेतलेली आहे, हे थेट वक्तव्य मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे वक्तव्य करत असताना आजचा दिवस साधून ज्याला टायमिंग साधणं म्हणतो ते टायमिंग सुद्धा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी साधलंय.
गेल्या अनेक दिवसांपासून संजय राऊत यांची भेट मनसे अध्यक्ष राज ठाकरे घेत आहेत आणि या सगळ्या निमित्तानं आज संध्याकाळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकाच मंचावर षण्मुखानंदला दिसणार आहेत. त्यामुळे त्या अगोदर हे पहिलं ट्रेलर आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिलाय का आपल्या भाषणाचा, हा सगळ्यात मोठा प्रश्न उद्भवतोय.
बरं, धन्यवाद श्रेयस तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी. त्यामुळे आपण पाहतोय राज ठाकरे यांची ही सूचक पोस्ट, त्यांचं पुढचं पाऊल काय असेल, त्यामुळे राज्याची राजकारणाची समीकरणं काही बदलतात का, याकडे आता सगळ्यांच्या नजरा लागल्यात.